कसे आहात तुम्ही? चांगलेच असाल. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात कोर्टाचा काय निर्णय आहे. तर मित्रांनो बघा, कोर्टाचा आज तेरा जून आहे. मित्रांनो आज काय निर्णय होणार आहे काय ते आपल्याला आज समजणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तेरा जून आज रोजी आपल्याला समजणार आहे कोर्टाचा निर्णय. तर मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार बघा, कोर्टाचा जो निर्णय तो सकारात्मक पद्धतीने लागणार आहे आणि तुमचं पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे, तर मित्रांनो बघा खूप तारखा येत आहे, ग्राउंड संदर्भात खूप माहिती येत आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमचं एस बी सी कास्ट, तुमचं वयवाढ निर्णय, तर मित्रांनो संपूर्ण अपडेट तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया, बघूया. तर बघा मित्रांनो, जर मित्रांनो कोर्टाचा सकारात्मक निर्णय आला तर मित्रांनो जे एस बी सी कास्ट आहे, ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे म्हणजे मुदत सरली होती फॉर्म भरण्याची, तर S B S C caste जे उमेदवार आहेत तर त्यांना मित्रांनो मुदत वाढणार आहे मित्रांनो फॉर्म भरण्याची. म्हणजे आणि मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार असं पण सांगण्यात आलं आहे की त्यांना ही भरती संपूर्ण आटोपल्यानंतर त्यांचे नंतर ग्राउंड होणार आहेत, जे ग्राउंड नंतर होणार आहेत त्यांचे. ठीक आहे, त्यामुळे भरपूर विद्यार्थी विचारत होते की आता फॉर्म भरण्याची मुदत वाढणार आहे का एस बी सी कास्टवाल्यांना. आणि वयवाढ संदर्भात मित्रांनो कोर्टाचा निर्णय बघू शकता तुम्ही, सकारात्मक पद्धतीने येणार आहे. आणि भरपूर विद्यार्थी जे आहेत ते आता नागपूर इथं गेले होते, आंदोलन झाले मित्रांनो, चांगल्या पद्धतीने आंदोलन झाले, काही जाळपोळ वगैरे काही झाले नाही, हिंस हिंसक प्रकार कोणत्याही प्रकारे झालेला नाही. त्यामुळे चांगल्या पद्धतीने आंदोलन झाले आणि शासनाने पण विद्यार्थ्यांना दिलासा दिला गेला पाहिजे वयवाढ संदर्भात. तर बघा भरपूर विद्यार्थ्यांची शेवटची संधी आहे, तर सर्वांना सकारात्मक निर्णय झाला. आणि तुमचं ग्राउंड बघा, आता हे पावसाळा वगैरे आहे, तर मित्रांनो एवढी परिपत्रकं येत आहे, ग्राउंड संदर्भात एवढी माहिती येत आहे. तर मित्रांनो एकोणीस जूनपासून तुमचं ग्राउंड सुरुवात होणारच आहे, त्यामुळे हे तर काही हे नाही मित्रांनो की एकोणीस जूनपासून तुमचं ग्राउंड होणार नाही असं होणार नाही. मित्रांनो बघा, त्यांना आता पुढे विधानसभा वगैरे निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांना ग्राउंडचं नियोजन करणं अपेक्षित आहे की लवकरात लवकर तुमचं ग्राउंडचं हे त्यांनी परिपत्रक, त्यामुळे त्यांना हे नियोजन करणं आवश्यक आहे आणि त्यांना लवकरात लवकर ग्राउंड घेणं पण जरुरी आहे. मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो बघा, तुमचे ग्राउंड लवकर चान्सेस आहेत लवकर चालू होण्याचे. हॉल तिकीट पण मित्रांनो तुमचं आता आपल्याला समजून जाईल की दोन एक दिवसामध्ये हॉल तिकीट संदर्भात काय माहिती येते काय नाही. मित्रांनो जिथं अर्जसंख्या कमी आहे तिथं ग्राउंड तर शंभर टक्के चालू होणार आहेत. आणि मुंबई वगैरे सी पी मुंबई वगैरे आहे जे आहेत त्यांचे मित्रांनो ग्राउंड त्यांच्या संदर्भात घाटकोपर वगैरे इथले पण अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले की ग्राउंड संदर्भात लो पुणे लोहमार्ग वगैरे चालू होणार आहे. तर मित्रांनो भरपूर आता माहितीपत्रक येत आहे ग्राउंड संदर्भात. तर मित्रांनो त्यांना ग्राउंडच सुरू करायचं आहे म्हणून माहितीपत्रक आहे. आता भरपूर विद्यार्थी असं म्हणत आहे की सर पावसाळा आहे, ग्राउंड कसे होणार, काय होणार. तर मित्रांनो बघा एस आर पी एफचं पण मित्रांनो एस आर पी एफवाल्यांना पण रस्त्यावर पाच किलोमीटर धावायला लावणार. मित्रांनो शिपाई पण तुमचं रस्त्यावर होऊ शकतं मित्रांनो, कारण की मित्रांनो पावसाळा असल्यामुळे सोळाशे मीटर तुमचं रस्त्यावर पण होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तयारीमध्ये असलं पाहिजे मित्रांनो, तुमची तयारी चांगली असली पाहिजे. ते केव्हा पण तुम्हाला ग्राउंडच्या तारखा देऊ शकता, केव्हा पण हे होऊ शकतं, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही आता तयारीत चांगलं असलं पाहिजे. जे तुमची रेग्युलर प्रॅक्टिस आहे ती चालू ठेवा मित्रांनो, जास्त पण हे नको करा. जेव्हा तुमची भरती येईल तेव्हाच तुम्हाला दोन चार आठ दिवस तुम्हाला थोडा रेस्ट करायचा आहे. तर तुम्हाला ते ग्राउंड तुम्हाला हॉल तिकीट आलं तेव्हा तुम्हाला तिथे जाऊन सण चांगल्या पद्धतीने ग्राउंड द्यायचं आहे शांत मनाने. तर भरपूर विद्यार्थी म्हणतात की पावसाळ्यामध्ये ग्राउंड कमी होतं, हे होतं, ते होतं. तर मित्रांनो बघा आता सरकार आहे, शासन आहे, त्यावर आपण काही करू शकत नाही. जसं त्यांनी ग्राउंड घेतलं तसं आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यामुळे आपली तुम्ही जी मेहनत आहे ती चालूच ठेवा मित्रांनो. तुमचा स्टडी, अभ्यास आणि ग्राउंड तुम्ही या दोन्ही गोष्टींकडे जास्त लक्ष केंद्रित करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती संदर्भात बघूया आज काय निर्णय होतो काय नाही, तशी अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.